शिर्डी साकुरी शिव येथील युवा शिवसाई मित्रमंडळाच्या श्री गणेशाची युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभहस्ते आरती पार पडली आहे. यावेळी मंडळाचे संस्थापक किरण बाळासाहेब कोते व ग्रामस्थांनी डॉक्टर विखे यांचा सत्कार केलाय. या परिसरात भरघोस विकास कामे झाली, मात्र काही अडचणी तशाच असल्याने त्या सोडवाव्यात अशी मागणी यावेळी परिसरातील नागरिकांनी केली आहे. तर यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासोबत फोटो सेल्फी काढण्याचा आनंद परिसरातील बालगोपाळ व ग्रामस्थांनी घेतलाय.
युवा शिवसाई मित्र मंडळाच्या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या सर्व सन्माननीय माता भगिनी, सर्व या परिसरामध्ये राहणारे ग्रामस्थ, मंडळाचे सर्व सन्मान्य युवक, सन्मान्य पत्रकार आणि मित्रांनो, उशीर झाल्याबद्दल आपली सगळ्यांची मी माफी मागतो. जवळपास तीन हजार मंडळ आहेत आपल्याकडे आणि प्रत्येक मंडळाकडे जाता जाता वेळ लागतो आणि म्हणून मला यायला खरं तर उशीर झाला. आपल्याला जी गैरसोय झाली त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करून हा जो काही सण आहे हा सण साजरा करत असताना सगळ्या युवकांनी, सगळ्या कुटुंबांनी एकत्रित येऊन प्रत्येक गल्लीमध्ये आनंदाने हा सण साजरा केला. आता उद्या परवा विसर्जन होणार आहे, परत मग आता नवरात्री सुरू होईल, त्यामुळे आता सणाचा सीझनच आहे. गणपती झाला, नवरात्र, दसरा, दिवाळी. पण आपण सगळ्या ज्या विश्वासाने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या पाठीशी सर्व शिर्डी आणि सर्व युवक उभे आहेत. मला अपेक्षा एवढीच आहे की आपल्या विश्वासाला कधीही आम्ही तडा जाऊ देणार नाही, एवढंच मी आज या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने सांगतो. बाकी जे काही प्रश्न मांडला गेलाय, काय ते काय बोला, रस्त्याला लेअर पाहिजे, पण छोटा विषय बाबा तो. पहिली लेअर माझीच होती आणि दुसरी लेअर माझीच पडणार आहे, त्यामुळे काय नाही का काय नाव द्यायचं द्या बाबा तुम्हाला. हा, उद्घाटनाला मी येतो. तर आपण सगळेजण आलात, सगळ्यांच्या मनापासून आभार. आपलं असंच आयुष्य आरोग्यदायी आणि आनंददायी राहो एवढीच मी गणरायाचरणी प्रार्थना करतो.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सर्व सोंड वक्रतुंड त्रिनेना, ग्रास सामाचा वटपावे सदना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वर्णे वर बाबा रमावर साई बाबा रमावर, शुद्ध भक्ती चंद्र भागा भाव पुंडलिक जागा, पुंडलिक जागा भाव पुंडलिक जागा, याव याव अवघे जन करू बाबा श्रीवंदन, साई श्रीवंदन करू बाबा श्रीवंदन. गणू मने बाबा साई धाव पाव माझे आई, पाव माझे आई धाव पाव माझे आई.
वलन पाहिन रूप तुझे प्रेमे अलिंगन अनंत पूजन भावे वाईन म्हणे नमा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या धवन तमेव तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजातनावा प्रकटित वावा करोमि यज्ञं सकल लवस्यै नारायणानि समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णामोदरं वासुदेव हरे सीतरं माधुरं गोपिकावलनं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर no cost E M I आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर. सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट ई एम आय व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम- आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, एमएसईबी पोल कनेक्शन, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.